ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कि जहाँ तक पिताजी का सवाल है, पप्पू कलानी, वो आज के टाइम पे राजनीति में है नहीं, वो राजनीति से काफ़ी दूर है और जो भी पॉलिटिकल डिसीजन है वो मैं ही लेता हूँ। और जो आपने जो बताया कि श्रीकांत शिंदे साहब से जो उनका मुलाकात था, वो एक कर्टसी विजिट था, किसी शादी पे उनका मुलाकात हुआ था और चाय पिए उन्होंने साथ में, उससे ज़्यादा कोई भी डिस्कशन हुआ नहीं था उस मीटिंग।
उल्हासनगर शहराच्या राजकारणात दबदबा ठेवणारे माजी आमदार पप्पू कलानी राजकारणाबाहेर असून आम्ही कोणत्याही पक्षात नाहीये. राजकीय निर्णय मीच घेणार असून येत्या विधानसभेचा उमेदवार स्वतः राहणार असल्याची माहिती ओमी कलानी यांनी मीडियाला दिली आहे. उल्हासनगर म्हणजे पप्पू कलानी असं राजकीय समीकरण गेल्या तीन दशकांपासून कायम आहे. कलानी यांचा पाठिंबा घेण्यासाठी सर्वच पक्षाच्या नेत्यांनी कलानी महलच्या पायऱ्या झिजवल्यात. मात्र अचानक माजी आमदार पप्पू कलानी यांचे पुत्र ओमी कलानी यांनी राजकीय सूत्र माझ्याकडे राहणार असल्याचं सांगून पप्पू कलानी यांना थांबण्याचा इशारा दिलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.